राज्यामधील सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ मार्गाविषयी कोल्हापूर वगळता इतर ठिकाणी विरोध नसल्याचं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याच्या विरोधात परभणी जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले असून या शेतकऱ्यांनी परभणी जिल्ह्यातून देखील शक्तिपीठाला आमचा विरोध आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांच्या विधानाचा निषेध केला आहे. मुख्यमंत्री यांनी परभणी जिल्ह्यात विरोध आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा निषेध करत असून नवीन संरचनेत बदल होत नाही तोपर्यंत जिल्ह्यात भूसंपादन करू नये अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
मी एक शेतकरी, शक्तिपीठ महामार्ग शेतकरी आहे. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला येऊन हे एक अर्ज दिलेला आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी काही काल स्टेटमेंट दिली, त्या निषेधार्थ आम्ही अर्ज दिलेले आहेत. फारवेस शक्ती महामार्ग बहुत खूप मोठ्या प्रमाणात नैराश्य आहे. सतत बदलते स्टेटमेंट शक्तिपीठाबद्दल त्यात कसल्याही प्रकारची क्लिअरिटी नाही आणि पूर्वीपासून आमचा शक्तिपीठ हा रद्द करण्यात यावा याची मागणी होती. तर तसंच आम्ही ही मागणी लावून लावून धरलो. आज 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 देखील आमची तीच मागणी आहे. सरकारला आम्ही या निवेदनाद्वारे एक असाही अर्ज करण्यात आलेला आहे की बाबा हा जो शक्तिपीठ जातो हा खूप मोठा शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान करत आहे. तर जमत असेल, शक्य असेल तर याचे अलाइनमेंट चेंज करण्यात बाबत देखील आम्ही अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. तसंच परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकरी या निवेदना थ्रू इथून पुढे खूप मोठी चळवळ करण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत, कारण की सरकारचं धोरण जे खूप अप्रत्यक्ष आणि अस्पष्ट आहे. होणार नाही होणार, करणार, अलाइनमेंट चेंज करणार, काय काहीच कळायला मार्ग नाही. तर या असमंजस परिस्थितीमुळे आम्ही सर्व खूप म्हणजे गांगावून गेलो आणि या शक्तिपीठाला आमचा विरोध होता आणि राहणारच आहे.
आज शक्तिपीठ महामार्गाचे बाधित शेतकरी परभणी जिल्ह्यातील आम्ही आज इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. त्याचं कारणही तसंच आहे. आज गेल्या एका वर्षापासून आम्ही जवळपास या शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला विरोध करत आहेत आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी वार्ताहरांना जेव्हा बाईट देत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की या महामार्गाला फक्त कोल्हापूरचाच विरोध आहे,
सांगलीचा विरोध,
बाकी कोणत्याही जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा विरोध नाही. मग आम्ही आता एवढा विरोध करून आजपर्यंत आम्ही धरणे आंदोलनं केले, निवेदनं दिले. आता काय फाशी घेतलं म्हणजे याला कळेल काय आम्ही आमचा विरोध. शेतकऱ्यामध्ये खूप संतप्त भावना आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत शासनाला आमच्या जमिनीवर एक इंचही पाऊल ठेवू देणार नाही. ही आम्ही सगळ्या परभणीतल्या शेतकऱ्यांनी शपथ घेतलेली आहे आणि शासनानं जर आमच्यावर काय अन्याय जर करायचा प्रयत्न केला तर आमचं रक्त सांडलं तरी हरकत नाही, पण शासनाला आम्ही कुठे एक इंच जमीन देणार नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.